तुमच्या ह्या विहंगमला जोडून मला एक महिनाही नाही झालेला म्हणजे, आणि मी ध्यान करते सकाळी. मी म्हणजे इथं माझ्या पण त्यांच्यासारखंच ताईंचं आहे की निगेटिव्हिटी भरपूर यायला लागली होती. आता मी करते स्वामी समर्थाचं, पण बाहेर गेल्यानंतर मंदिरात काय नाही, घरी आले की निगेटिव्हिटी चालू व्हायची माझ्या, म्हणजे घरात एकदम निगेटिव्ह प्रकार चालू व्हायला लागले. मग मला मी बेंद्रे मॅडमला त्या दिवशी पाहिलं, खूप दिवसांनी पाहिलं आणि त्यांच्या म्हणजे शरीरामध्ये, त्यांच्या ह्याच्यामध्ये म्हणजे पूर्ण व्यक्तिमत्वामध्ये बदल झालेला दिसला मला. आणि मला मी पारायण करत होते आणि दुर्गा सप्तशती, तर ती कधी संपते आणि मी त्यांना कधी विचारते असं झालं. मग ते संपलं आमचं दुर्गा सप्तशती, मी त्यांना विचारलं तुमच्या एवढं कसं काय बदल झाला, तुम्ही माझ्याकडे खूप दिवस येत होता, आता आमचं जास्त भेट व्हायची नाही. तर त्यांनी मला हे सांगितलं, म्हणजे तुम्ही बघा तरी. मग त्यांनी मला त्यांची लिंक दिली, मी लगेच दुसऱ्या दिवशी त्याच्यावर जॉईन झाले. आणि माझी जे निगेटिव्ह चालू झालं होतं, म्हणजे चालूच झालं होतं माझं निगेटिव्ह पण यायला, अगोदर नव्हता एवढा, पण मला त्याचा त्रास खूप झाला. म्हणजे 2-3 महिने मला निगेटिव्हिटीनं, हां, मग देवीध्यान तेव्हा चालू होतं मॅडमचं, तेव्हापासून मी उठायलाही चालू केलं सकाळी.
देवी ध्यानपासून जोडलेलं.
आणि 2 दिवस त्यांनी मला फोन केले 4 वाजता की उठा उठा. मग त्यांनी 2 दिवस केल्यानंतर आज तागायत मी बरोबर 4ला उठते, कारण मी लवकर उठत नव्हते. कारण दिवसभर एकदा गेलं केंद्रात, त्या ताईंना पण माहिती आहे, उंदरे ताईंना, केंद्रात गेलं की दिवसभर तिकडं जायला लागायचं. पण ह्या ध्यानाला जोडल्यापासून पॉझिटिव्ह एनर्जी एवढी आली आणि एवढं छान वाटतं की आता आपण सहज जरी बोललो नाही काय होणार नाही, पॉझिटिव्ह बोलायचं फक्त, ह्यातनं काय निगेटिव्ह होणार नाही, निगेटिव्ह हा प्रकारच घ्यायचा नाही म्हटलं की ते तसंच होतं. आता एक आमचे हे पोस्टात गेले एका दिवशी आणि साहेब आले होते, त्यांनी काहीतरी विचारलं असेल, तर त्यांनी म्हणले नाही हे आपल्यासारखंच होणार आहे आणि होणार आहे, आणि आपण जे काय बोललो तर आपल्याला साहेब किंवा त्या मॅडम आपल्याला बोलणार नाहीत किंवा त्या माझ्यासमोर येणार नाहीत. आणि त्यांना तसंच म्हणले, तुम्ही नका घाबरू, म्हणले त्यांना मॅडम नाही येणार तुमच्यासमोर, आणि खरंच नाही आल्या. <laughs>
दुसऱ्या मॅडम आम्ही नाही.
त्या नाही, त्या पण पुण्याच्याच होत्या, त्यांचं ते कन्स्ट्रक्शन चाललं होतं ना, मग त्या खूप बोलतात.
ते हां, पुण्याच्या होत्या. हां.
मग त्या त्यांच्यासमोर काय यांना जायला मिळालंच नाही, कारण मॅडमला वेळ झाला आणि मॅडम पुण्याला लगेच निघून गेल्या. घरी आल्यानंतर मला सांगितलं की म्हणले नाही मी मॅडमच्या समोर नव्हतंच गेलो, कारण मला खरंच भीती वाटत होती म्हणे त्या मॅडमच्या. अगदी खूप सिनियर लोकंसुद्धा त्या मॅडमला भीतात, कारण मॅडमसारखं म्हणजे सत्य आणि सत्यच तेवढंच लागतं त्या मॅडमला, त्यामुळे ते घाबरायचे. आता माझ्याबरोबर आमचे हे सुद्धा बसतात, कधी बसतात कधी नाही बसत ध्यानाला सकाळी.
छान आहे की, पण एका महिन्यात एवढी प्रगती आहे ना.
हां, बसतात बसतात. आणि मुलीलाही सांगितलं तर तिला वेळ नसतो जरा, तिला वेळ झाला की बसते, नाही तर नाही बसत. तुमचं त्या दिवशी बोलणं झालं तिच्याशी, मॅडम तिला फोनवर बोलल्या.
हो, त्यांच्या मुलीशी बोलले मी, सगळं सांगितलं.
हां, तर
तसंच आता या मॅडमच्या मुलीशी आपल्या त्या बोलायच्या दोन मुली, एक फार्मसीला आहे, एक काय करते.
मग तिचं चाललंय आता हळू, म्हणजे जसा वेळ मिळेल तसा ती ती पण करते. म्हणजे ह्या मार्गात आल्यापासून, म्हणजे ह्या ध्यानाच्या मार्गात आल्यापासून खरंच छान वाटते आणि पॉझिटिव्ह वाटते मॅडम.
खूप धन्यवाद. रोहिणी स्वामी मॅडम, सातारा. अर्चना मॅडमनी जोडलं आहे त्यांना, म्हणजे दोनदा उठवले फोन करून. हे मेंटॉरमध्ये करायचं आहे आपल्याला, मेंटॉर करायचं आहे.